एक मिनिट होल्ड. एक मिनिट, समोर इथे.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.
अतिश, अतिश.
मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर, हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल. परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींचे लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.
मिळाले नाहीये म्हणजे आता पालकमंत्री.